हे बघा, मी इथे मॅजिक रिंग घेतली आणि नंतर 5 साखळी, 1 2 3 4 आणि ही 5. त्यानंतर इथे जॉईंट करून देते अशा प्रकारे. हे बघा हे, आणि इथे 3 साखळी, 1 2 3. त्यानंतर याच्यामध्ये 8 खांब घ्यायचे आपल्याला. हे बघा 1 2. तर अशा प्रकारे आपल्याला इथे 8 खांब घ्यायचे आहे. हे बघा, इथे आपले 8 खांब तयार झालेले आहेत. त्यानंतर जे इथे 3 साखळी घेतली होती तिथे मी जॉईंट करून देत आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर परत 3 साखळी, 1 2 3. 3 साखळी झाल्याच्या नंतर आधी आपण एक एक खांब केले म्हणजे 8 केले, तर आता आपल्याला 16 करायचे आहेत. हे बघा, हे 2, परत एक सोडून दुसऱ्याच्या साईडला 2. हे बघा, हे बघा 1. अशा प्रकारे हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे 2 दोन्हीचा. हे बघा, इथे आपला 16चा राऊंड कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर जे इथे 3 साखळ्या केल्या होत्या तिथे मी जॉईंट करून देत आहे. हे बघा, त्यानंतर परत 3 साखळी, 1 2 3. तर आताच्या राऊंडमध्ये आपल्याला म्हणजे वाढवत जायचं आहे. हे बघा, आता आपल्याला 3 3 याचा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे. आधी आपण 2 2 याचा राऊंड कंप्लीट केला. हे बघा, इथे 3, परत हे 2 सोडून दुसऱ्या इथे 3, 2. हे बघा 3, परत हे 2 खांब. हे बघा, इथे मी 3 3 याचा राऊंड कंप्लीट करत आणलेला आहे. हे बघा, इथे आपला 3 याचा राऊंड कंप्लीट केलेला आहे मी. परत 3 साखळी, 1 2 3. तर आता आपल्याला सिंगल राऊंड हा कंप्लीट करायचा आहे. प्रत्येक खांबाच्या मधात एक एक खांब. हे बघा, अशा प्रकारे प्रत्येक खांबाच्या मधात एक एक खांब.
हे बघा, एक खांब सोडून दुसऱ्या साईडच्या बाजूला एक खांब करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हा राऊंड पूर्ण कंप्लीट करून घेते. हे बघा, इथे मी सिंगल याचा राऊंड कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर इथे जॉईंट करून देत आहे. आधी 3 साखळ्या घेतल्या होत्या तिथे. तर त्यानंतरच्या राऊंडसाठी मी इथे 3 साखळ्या घेते, 1 2 3. तर आता आपल्याला आधी आपण सिंगल राऊंड केला, तर आता आपल्याला 2 2 खांबचा राऊंड तयार करायचा आहे. हे बघा, बघा एक अशा प्रकारे हा 2 2चा राऊंड मी कंप्लीट करून घेते. मी इथे हा राऊंड कंप्लीट केलेला आहे बघा, 2 2चा. त्यानंतर परत इथे हे बघा, आधी 3 साखळ्या घेतल्या तर तिथे जॉईंट करून देत आहे. नंतर परत 3 साखळी, 1 2 3. तर आता आपल्याला याच्यावर सिंगल खांब विणायचे आहे. एक खांब सोडून त्याच्या बाजूला एक खांब विणायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे एक खांब सोडून इथे विणायचं आहे, डबल एक खांब सोडून त्या साईडला विणायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण राऊंड हा मी कंप्लीट करून घेते. बघा, इथे मी हा राऊंड पण कंप्लीट केलेला आहे. हे बघा, इथे आपला हा राऊंडसुद्धा कंप्लीट झालेला आहे. तर त्यानंतरचा राऊंड आता आपल्याला सिंगल याचा विणायचा आहे. तर त्यासाठी 3 साखळी, हे बघा 3 साखळी, 3 साखळी घेतल्याच्या नंतर इथे एक खांब सोडून दुसऱ्या खांबाच्या जागी खांब, हे बघा अशा प्रकारे.
हे बघा, एक खांब सोडून डबल दुसऱ्या साईडली. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे पूर्ण. हे बघा, इथे आपला हा राऊंडसुद्धा कंप्लीट केलेला आहे मी सिंगल याचा. बघा, त्यानंतर इथे जॉईंट करून देते 3 साखळीच्या जागी. हे बघा, अशा प्रकारे. तर इथे आपली खालची बाजू तयार झालेली आहे नारळाची. बघा किती छान अशी तयार झाली. हे बघा, तर वरती आता आपल्याला कमी कमी करत जायचं आहे. तर त्यासाठी आधी इथे 3 साखळ्या घेते, 1 2 3. तर आता आपल्याला परत दोन्हीचा एक खांब आणि एक सिंगल खांब. हे बघा, अशा प्रकारे दोन्हीचा एक खांब आणि एक डबल क्रोशियाचा सिंगल खांब. हे बघा, दोन्हीचा एक खांब आणि सिंगल क्रोशियाचा डबल क्रोशियाचा सिंगल खांब. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, दोन्हीचा एक खांब आणि एक डबल क्रोशियाचा सिंगल खांब. तर अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे मी हाही राऊंड कंप्लीट केलेला आहे. हे बघा, त्यानंतर परत 3 साखळी, 1 2 3. तर आता आपल्याला सिंगल खांब विणायचे आहे. हे बघा, एक खांब सोडून त्याच्या बाजूच्या साईडला एक खांब असं तयार करायचं आहे. पूर्ण एक एक खांबचा हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, हे बघा, इथे मी सिंगल राऊंड घेतला होता, तर सिंगल राऊंडचे इथे मी 4 राऊंड केले, 1 2 3 आणि हा 4 राऊंड सिंगल याचे केले. आणि त्यानंतर याला छोटं करायचं आहे, तर त्यासाठी इथे मी 3 याचा एकच खांब केला आणि एक सिंगल खांब पहा करून दाखवतो थोडा. हे बघा, हा सिंगल, त्यानंतर 3 याचा एक खांब, एक हा दुसऱ्या ह्याच्यातून आणि नंतर तिसऱ्या ह्याच्यातून 3 याचा, हे बघा एक खांब, परत एक त्या साईडने सिंगल खांब, हे बघा, आणि परत 3 याचा एक खांब. तर अशा प्रकारे हा मी राऊंड कंप्लीट करून घेते. हे बघा, अशा प्रकारे हा राऊंड इथे कंप्लीट झालेला आहे. तर त्यानंतरचा राऊंड इथे 3 चैन आधी 1 2 3, आता 2 याचा एक खांब, हे बघा 2 याचा एक खांब आणि एक सिंगल खांब, हे बघा, परत 2 याचा एक खांब, हे बघा. तर अशा प्रकारे हा राऊंड पण कंप्लीट करून घेते मी. आणि याच्यामध्ये मी इथे रद्दी भरलेली आहे पूर्ण, म्हणजे जेणेकरून ते आपला नारळ असा व्यवस्थित नारळाचा आकार दिसला पाहिजे त्यासाठी. तर हे आपल्याला पूर्ण असं पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे हा राऊंड कंप्लीट केलेला आहे मी. त्यानंतरच्या राऊंडमध्ये आपल्याला दोन याचा एक खांब तयार करायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे 2 याचा एक खांब, परत 2 याचा एक खांब, हे बघा अशा प्रकारे, परत 2 याचा एक खांब, तर अशा प्रकारे मी इथे जॉईंट करून घेते. हे बघा, इथे आपलं पूर्ण नारळ कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर मी हा धागा कट करून घेते. हे बघा, इथे धागा मी कट करून घेतलेला आहे आणि हे जे कट केलेला धागा आहे ते आपल्याला इथे असं कुठे पण लपवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. हे बघा, मी इथे धागा लपवून घेतलेला आहे. तर इथे आपलं नारळ कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर हे नारळ आता आपल्याला आपल्या कलशला, हे बघा, कलशला जॉईंट करून द्यायचं आहे अशा प्रकारे इथे. तर हे नारळ जॉईंट करताना काय करायचं आहे, हे वरती जे आपण इथे साखळी घेतल्या होत्या या साखळीच्या मध्ये सुई टाकायची आणि इथे या नारळाच्या एका याच्यामध्ये सुई अटकवायची आणि तिथून हा धागा असा काढून घ्यायचा आहे आणि इथे एक अशा प्रकारे साखळी तयार करून घ्यायची. बघा, दोन्ही याच्यातून सुई अटकवायची आहे आणि धागा हा दोन्ही याच्यातून व्यवस्थित असा मधातून काढून घ्यायचा आहे आणि वरती साखळी घेऊन घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे इकडे साखळी तयार होत आहे. सेम तसंच हे बघा, अशा प्रकारे पूर्ण हे नारळ मी जॉईंट करून घेते. हे बघा, इथे अशी साखळी तयार हे बघा, किती सुंदर असा आपला हा कळस तयार झालेला आहे. बघा, बघा किती छान दिसत आहे.